नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण पुणे जिल्ह्यावर आधारित सामान्य ज्ञानाचे काही महत्त्वाचे प्रश्न उत्तरे पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिला प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यात किती तालुके आहेत? उत्तर आहे, पुणे जिल्ह्यात एकूण 14 तालुके आहेत. यामध्ये हवेली, पुणे शहर, मावळ, मुळशी, शिरूर, बारामती, दौंड, इंदापूर, भोर, वेल्हा, पुरंदर, खेड, जुन्नर आणि आंबेगाव या तालुक्यांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ किती? पुणे जिल्ह्याचे एकूण क्षेत्रफळ आहे 25,644 चौरस किलोमीटर, म्हणजे 6,039 चौरस मैल. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्याला एकूण किती जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत? उत्तर आहे, पुणे जिल्ह्याला 5 जिल्ह्यांच्या सीमा लागून आहेत. त्यात पुणे जिल्ह्याच्या वायव्येला ठाणे जिल्हा, पश्चिमेस रायगड जिल्हा, दक्षिणेस सातारा जिल्हा, आग्नेयेस सोलापूर जिल्हा, तर ईशान्य व पूर्वेस अहमदनगर जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यात लोकसभेचे मतदारसंघ किती आहेत? पुणे जिल्ह्यात लोकसभेचे 2 मतदारसंघ आहेत. त्यामध्ये पुणे आणि बारामती या 2 मतदारसंघांचा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यात विधानसभेचे किती मतदारसंघ आहेत? तर पुणे जिल्ह्यात विधानसभेचे 6 मतदारसंघ आहेत. यामध्ये वडगाव शेरी विधानसभा मतदारसंघ, 2 शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघ, 3 कोथरूड विधानसभा मतदारसंघ, 4 पर्वती विधानसभा मतदारसंघ, 5 पुणे छावणी विधानसभा मतदारसंघ व 6 कसबा पेठ विधानसभा मतदारसंघ. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यात एकूण किती महानगरपालिका आहेत? तर पुणे जिल्ह्यात एकूण 2 महानगरपालिका आहेत. यामध्ये 1 पुणे महानगरपालिका व 2 पिंपरी चिंचवड महानगरपालिका. पुढचा प्रश्न आहे, पुणे जिल्ह्यातील प्रमुख पीक कोणते आहे? उत्तर आहे, पुणे जिल्ह्यातील प्रमुख पीक भुईमूग हे आहे. पुढचा प्रश्न आहे, पुणे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेले आहे? उत्तर आहे, पुणे शहर मुळा मुठा या नदीच्या काठावर वसलेले आहे. पुढचा प्रश्न आहे, शिवनेरी किल्ला पुणे जिल्ह्यातील कोणत्या तालुक्यात आहे? उत्तर आहे, शिवनेरी किल्ला हा पुणे जिल्ह्यातील जुन्नर तालुक्यात आहे.
पुढचा प्रश्न आहे, संत तुकाराम महाराजांनी पुणे जिल्ह्यातील कोणत्या ठिकाणी राहून वारकरी संप्रदायाचा विस्तार केला आहे? तर याचं उत्तर आहे देहू, कारण संत तुकाराम महाराजांनी पुणे जिल्ह्यातील देहू या ठिकाणी राहून वारकरी संप्रदायाचा विस्तार केलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, भारतातील 12 ज्योतिर्लिंगापैकी कोणते ज्योतिर्लिंग पुणे जिल्ह्यामध्ये आहे? तर आपल्या भारतातील 12 ज्योतिर्लिंगांपैकी भीमाशंकर हे ज्योतिर्लिंग पुणे जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा प्रश्न आहे, अष्टविनायकांपैकी पुणे जिल्ह्यात किती अष्टविनायक मंदिर आहेत? तर 5 अष्टविनायकाचे मंदिर हे पुणे जिल्ह्यात आहेत. पुढचा प्रश्न आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांनी पुणे जिल्ह्यातील कोणत्या स्थानावरून वारकरी संप्रदायाचा पाया रचला आहे? तर संत ज्ञानेश्वर यांनी पुणे जिल्ह्यातील आळंदी या स्थानावरून वारकरी संप्रदायांचा पाया रचलेला आहे. पुढचा प्रश्न आहे, पुणे शहराला कशाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते? तर पुणे शहर हे शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते, कारण पुणे हे विद्येचे माहेरघर मानले जाते. येथे अनेक नामवंत विद्यापीठे आणि शाळा अस्तित्वात आहेत. त्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व काळात उभारण्यात आलेल्या शाळांचा सुद्धा समावेश होतो. पुढचा प्रश्न आहे, पुणे शहराला महाराष्ट्राची कोणती राजधानी म्हणून ओळखले जाते? तर पुणे शहराला महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते. पुण्यामध्ये मूळची मराठी संस्कृती व इतर संस्कृतीचे गुणविशेष, ज्यामध्ये शिक्षण आहेत, कला, हस्तव्यवसाय आणि नाट्यशाळा यांची विशिष्टता आहे. पुण्यातील देहू ही संत तुकाराम महाराज यांची व आळंदी ही संत ज्ञानेश्वर महाराजांची जन्मभूमी आहे. म्हणूनच पुण्याला महाराष्ट्राचे सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळखले जाते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला आहे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.